नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मिठाचा एवढा छान उपयोग सांगणार आहे ना की ते पाहून तुम्ही थक्क राहाल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. एक एक स्टेप महत्त्वाची आहे. जर का तुम्ही मीठ हे गॅसवर टाकलं तर एवढा उपयोग होणार आहे ना तुम्हाला की तुम्ही म्हणजे पाहतच राहाल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पहिले तर एक लाईक नक्की करा व्हिडिओला, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळतं असे वेगवेगळे इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवण्यासाठी. पहिले तर आपल्याला बघा गॅस हा क्लीन करायचा आहे, प्रॉपर पद्धतीने क्लीन करायचा आहे. जे बर्नर आहेत ना ते आपल्याला मेन म्हणजे त्याचे जे होल असतात ना ते आपल्याला साफ करायचे आहेत, कारण तिथूनच आपल्याला गॅस प्रोव्हाइड होतो. मग तिथूनच जर होल वगैरे खराब असतील किंवा बंद झालेलं असेल तर ते कसं म्हणजे पुढे गॅस तर प्रोव्हाइडच होणार नाही ना. आता बघा गॅस वगैरे मी सगळं क्लीन करून घेते. पहिले आपण बर्नर क्लीन करूया.
पहिले
आता बर्नर कसे क्लीन करायचे ते पण मिठाचा वापर करून, आणि गॅस पण कसा क्लीन करायचा ते पण मिठाचा वापर करून, हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा आता बर्नर वगैरे एका बाउलमध्ये घ्यायचे, कशामध्ये पण तुम्ही घेऊ शकता, त्यामध्ये जे बर्नर डीप होते ना असं. आता मी या पातेल्यामध्ये बर्नर ठेवले आहेत. बघा बर्नर हे क्लीन निघतील, पण तुम्ही जर परत गॅसवर ठेवले तर ते परत काळेच होणार आहे.
ते
त्यामुळे बर्नर प्रॉपर पद्धतीने क्लीन होईल याचा विचार तुम्ही करू नका. बर्नर बर्नरचे जे होल आहेत ना ते क्लीन झाले ना ते खूप महत्त्वाचं आहे. बाकीचं नाही झालं ना काही तर काही नाही. आता बघा यावर तुम्हाला पहिल्यांदा मीठ टाकून घ्यायचं आहे. चारी बाजूला मीठ पसरवा, मीठ थोडंसं जास्तच लागतं आहे बघा. आता आपल्याला आता मीठ टाकल्याच्या नंतर दुसरं म्हणजे आता मी इथे हँडवॉश लिक्विड टाकत आहे. तुमच्याकडे जर शॅम्पू असेल तर शॅम्पू टाका, शॅम्पू कंडिशनर काही असेल ते टाका, किंवा डिशवॉश लिक्विड, हे तिन्हीपैकी एकच टाकायचं आहे आपल्याला. दुसरी गोष्ट म्हणजे मेन सोडा, हा मेन इन्ग्रेडियंट आहे, त्यामुळे सोडा हा नक्की टाका.
सोडा
सोडा हा क्लिनिंगचा एजंट आहे, त्यामुळे क्लिनिंग करायला सोडा हा खूप मदत करतो. आता यानंतर आपल्याला लिंबू पिळायचा आहे. यावर लिंबू तुमच्याकडे जर विनेगर असेल ना तर विनेगरचा खूप जास्त फायदा होतो. तर माझ्याकडे विनेगर नव्हतं त्यामुळे मी लिंबू पिळत आहे. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे.
ते
यानंतर आपल्याला जो आपला टूथब्रश असतो ना त्याने घासायचा आहे. थोड्या वेळ हे दहा ते पंधरा मिनटं ठेवूस तर वेळ कशाला वायाला घालवायचं ना, त्यासाठी आपण आपला ग गॅस कसा डीप क्लीन करायचा ना ते तुम्हाला मी सांगते. आता बघा गॅस हा तुम्हाला कधीही धुवायचा नाही आहे, तुम्ही महिन्यातून धुवू शकता किंवा पंधरा दिवसातून एकदा धुवू शकता, कारण तुम्हाला मी सांगते पुढे, कारण खूप महत्त्वाचं आहे. आता आपण गॅस कशा प्रकारे क्लीन करू शकतो ते तुम्हाला मी सांगते. इथे मी एक छोटंसं बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला पहिलं इन्ग्रेडियंट टाकायचं आहे मीठ. मीठ हे महत्त्वाचं आहे, त्यामध्ये सोडा टाका नंतर, आणि सोडा टाकल्याच्या नंतर विनेगर टाकायचं आहे. आता माझ्याकडे विनेगर नव्हतं त्यामुळे मी इथे लिंबानेच ॲडजस्ट करत आहे. लिंबू आणि विनेगर काही वेगळं नसते, पण विनेगरने कसं जास्त पे छान क्लीन होतं, पण माझ्याकडे नाही आहे आजच्या दिवशी, त्यामुळे मी इथे लिंबू पिळला आहे. आणि जो तुमच्याकडे किचनचा टॉवेल असेल ना तो यामध्ये टाकायचा आहे. आता तुम्हाला इथे पाणी तुम्ही इथे गरम घेतलं ना तर उत्तम, पण आता मी इथे रूम टेम्परेचरचं पाणी घेतलं आहे ना, तुम्ही गरम घ्या. गरम पाण्याने लगेच आपला गॅस वगैरे क्लीन होतो. आता जे काही गॅसवर आहे ना ते पहिलं थोडंसं नॉर्मल पाण्याने, नॉर्मल घासण्याने घासलं ना तरी चालेल.
नंतर मग छानपैकी असं आपल्याला क्लीन करायचं आहे. आता तुम्हाला मी सांगत होते ना की आपल्याला गॅस हा रोज रोज धुवायचा का नाही आहे, तर त्याचं मेन कारण हे म्हणजे गॅस आपण धुतो आणि खाली जे पाईप्स असतात तर त्यामध्ये पाणी जाऊ जाऊ ते लिकेज होतात आणि नंतर आपला गॅस एक्स्ट्राचा वायाला जातो. त्यामुळे लिकेज आपल्याला जास्त दिवस गॅस हा आपला घालवायचा असेल किंवा गॅसची जी शेगडी आहे ती जास्त दिवस घालवायची असेल, घालवायची म्हणजे जास्त दिवस घालवायच्या आधी आपलं जे प्रोटेक्शन आहे ते महत्त्वाचं आहे. जर लिकेज झाला आणि दुसरं काही झालं तर, स्फोट वगैरे झालं तर त्यासाठी तुम्ही रोज रोज गॅस हा धुवायचा नाही आहे. पंधरा दिवसातून महिन्यातून ठीक आहे, पण तुम्ही जर असा डीप क्लीन केला ना, जसं मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे, असं तुम्ही पाणी घ्यायचं, थोडंसं गरम घेतलं ना तो उत्तमच. गरम पाण्याने जर तुम्ही अशा प्रकारे पुसून घेतलं ना तर धुतला ना तो सेम रिझल्ट आता पुसल्याच्या नंतर पण येणार आहे. तुम्ही तर पुढे पाहतानाच. आता आपल्याला खालच्या साईडने पण थोडासा क्लीन करून घ्यायचा आहे. ओल्या फडक्याने फक्त तुम्ही क्लीन करू शकता, खाली खाली पाणी जास्त टाकू नका, कारण लिकेज होण्याची संभावना असते. एका व्यक्तीसोबत, एका महिलेसोबत असं झालं आहे की गॅस हा ती डेली धुत होती किंवा दिसाड असं धुत असेल, तिचा लिकेज झाला अक्षरशः गॅस. आणि नंतर जेव्हा त्यांनी जे गॅसवाले असतात त्यांना बोलवलं तर तिथून जे एक्स्ट्राचा गॅस असतो तो लिकेज होत असतो होता. ते म्हणले की तुम्ही जर लवकर बोलवलं नसतं आम्हाला तर ते गॅस लिकेज होऊ होऊ ते जास्त मोठं होल होऊन तिथे म्हणजे स्फोट पण झाला असता. त्यामुळे तुम्ही याचा विचार करा की आपला गॅस हा.
लवकर संपायचं ते तर जाऊ द्या, पण आपलं प्रोटेक्शन पहिलं महत्त्वाचं आहे. आता त्याच पाण्याने तुम्हाला किचन ओटा पण सगळा क्लीन करून घ्यायचा आहे आणि जे काही वरती तडका वगैरे दिल्याच्या नंतर वरती स्टाईलवर जे काही लागतं ते पण सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. आता घासल्याच्या नंतर काय वेगळं होणार आहे, सेम असंच होणार आहे. जर का तुम्ही गरम पाणी घेतलं ना, असं धुवून घेतलं ना गॅस, तर जसं तुम्ही घासल्यावर निघतो ग्ला गॅस आणि किचन ओटा तसाच असा पण क्लीन होणार आहे. बघा किती छान प्रकारे क्लीन झाला आहे. आणि तुम्ही बघू शकता पहिल्यांदा पण एवढा खराब नव्हता माझा किचन ओटा, पण या पाणी हे पाणी बघा किती खराब झालं आहे, एकदम काळं काळं कुट्टस पाणी निघलं आहे. त्यामुळे गरम पाण्याने खूप छान असा किचन ओटा एक्स्ट्राचा जो मळ असतो जो आपल्या डोळ्यांना दिसत नाही तो ह्याने क्लीन होतो. बघा किती छान असा किचन ओटा आपला क्लीन झाला आहे, एकदम चकाचक. आता आपल्या बर्नरची क्लिनिंगची रिॲक्शन झाली आहे, आता त्याला आपण साफ करायला घेऊयात. असं जर तुम्ही पाच ते दहा मिनटं ठेवलं ना तर ते खूपच छान म्हणजे त्याची क्ली क्लिनिंगची रिॲक्शन ते फास्ट होते. स्पेशली क्लिनिंग व्हायला ते मदत करतं, कारण ते जास्त वेळ ठेवल्याच्या नंतर त्यामध्ये ती क्लिनिंग प्रोसेस चालू असते चालू असते. जास्त म्हणजे म्हणजे दहा मिनटं तुम्ही ठेवा, दहा ते पंधरा मिनटं असं ठेवा. आणि नंतर टूथब्रश घ्यायचा आहे, त्याच्या साहाय्याने आपल्याला छान प्रकारे असं घासून घ्यायचं आहे. घासल्याच्या नंतर जे काही त्यामध्ये खराब असे घाण निघ असते ते निघून जाते, किंवा जे काही काळे होले झालेले असतात ते थोडेसे ब्राईट व्हायला मदत होतात. आणि जे काही त्यामधली घाण आहे ना तुम्ही ते टूथपिकच्या साहाय्याने काढू शकतात. एक एक होल तुम्हाला रिकामा करायचा आहे, आपल्याला दिसत नाही की त्यामध्ये घाण आहे, पण साईडला भरपूर असते. मी मा स्वतः माझ्या ह्याला केलं आहे.
मी पिनाच्या साहाय्याने केलं, माझ्याकडे टूथपिक नव्हतं त्यामुळे पिनाच्या साहाय्याने केलं. पिनाच्या साहाय्याने पण तुम्ही करू शकतात. बघा आता किती छान प्रकारे माझं गॅस बर्नर हे क्लीन झाले आहेत. एक पण होल बंद नाही आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करा.
असा
यामुळे आपला गॅस पण भरपूर दिवस जाईल आपल्याला. आता इथे माझे बर्नर पण छान प्रकारे क्लीन झाले आहे, तर माझा किचन वाटा पण तुम्ही पाहू शकता एकदम छान असा क्लीन झाला. चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी खूप छान असा मिठाचाउपयोग सांगितला आहे.
झाला आहे.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.